तहसीलदार बोळंगे यांना तत्काळ शासकीय सेवेमधून कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावे. जिल्हाध्यक्ष गणेश पाटील. वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करता मनमानी कारभार करत असून चौकशी करून कारवाई करा. तुळजापूर प्रतिनिधी. तुळजापूर तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी अरविंद बोळंगे यांनी त्यांच्या कामामध्ये बेजबाबदारपणा करून सदर कामांमध्ये शिस्तभंग केले असून वरिष्ठांचे आदेश असतानाही जाणीवपूर्वक कारवाई केली नसून बेकायदेशीररित्या वीटभट्टी चालकांना अभय दिल्याप्रकरणी त्यांची चौकशी करून त्यांना सेवेतून निलंबित करावे अशा प्रकारची मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी दिनांक 1/02 रोजी जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की तुळजापूर तालुक्यात प्रदर्शन महामंडळ लातूर यांचा परवाना नसतानाही तसेच विटभट्टी चालकांना शासनाने दिलेल्या नियमानुसार कोणतीही विटभट्टी चालकाने कोणताही परवाना घेतला नसून सदर विटभट्टीमुळे त्या परिसरातील जमीन नापीक होत असून सदर विटभट्टी चालकांकडून कायदेशीर परवानगी न घेता खुलेआम वीटभट्टी चालक अवैधरित्या व्यवसाय करून शासनाचा लाखो रुपयाचा कर व शेतकऱ्यांच्या शेतीचे आर्थिक नुकसान करत असून संबंधित विटभट्टी चालकाचे परवाने तपासून तपासून चौकशी योग्य ती कारवाई करावी म्हणून वारंवार निवेदन दिले होते. तसेच 30 जून 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय समोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यावेळी जिल्हाधिकारी यांनी तत्काळ तहसीलदार तुळजापूर यांना परवाने चेक करून अवैधरित्या विटभट्टी सील करण्याचे आदेशही देण्यात आले होते. तरीही तहसीलदार यांनी साधारणतः 6 महिनेपेक्षा जास्त कालावधी झाला असूनही कुठल्याही प्रकारची अद्यापपर्यंत कारवाई केली नाही. त्यामुळे विटभट्टी चालक व तहसील अधिकारी यांची आर्थिक लागीबंदी असण्याची दाट शंका दिसून येत आहे. तुळजापूरची तहसीलदार अरविंद बोळंगे यांना वरिष्ठांचे पत्रव्यवहार प्राप्त होऊन पण जाणीवपूर्वक अवैधरित्या विटभट्टी चालकांना अभय देतात का असा प्रश्न निर्माण झाला असून सदर प्रकरणी त्यांची तत्काळ चौकशी करून त्यांच्यावर शासकीय नियमाप्रमाणे वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करता विटभट्टी चालकास आपसात संगनमत करून विटभट्टी चाल.
माझं नाव गणेश पाटील. मी वीटभट्टी संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा कलेक्टर साहेबांना, मुख्यमंत्र्यांना वारंवार 2 ते 3 वर्षापासून निवेदन देत आहे आणि माझं तुळजापूर तहसीलदार कार्यालयासमोर 3 आंदोलन आत्तापर्यंत झालेले आहेत, तरी कुठलीही कारवाई आत्तापर्यंत झाली नाही. आणि मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा रस्ता रोको आंदोलन केलेले आहे. त्यावेळेस मला त्यांच्याकडनं असा पत्रव्यवहार करण्यात आला की तुळजापूर तालुक्यातील वीटभट्टी तात्काळ त्यांची परवानगी चेक करून सील करण्यात यावी, असं मला 6 महिन्याखाली कलेक्टर साहेबांनी पत्रव्यवहार केला आहे. आणि तो कुणाला केला? तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांना आदेश देऊन सुद्धा तहसीलदार साहेबांनी कुठल्याही वीटभट्टीवर कारवाई केली नाही. का केली नाही हा प्रश्नचिन्ह मला निर्माण होतो. मग वरिष्ठ अधिकाऱ्यांची तुम्ही जर पालन करत नसाल त्यांच्या आदेशाचे तर उपयोग काय? मग तुम्हाला रॉयल्टी गोळा करायला चालतं, बाकी सगळ्या गोष्टी गोळा करायला चालतं, पण तुम्ही कारवाई का करत नाही हा मोठा प्रश्न आहे. मग कारवाई का करत नाही तर याच्यामुळं कुठलीही वीटभट्टी चालक आणि तहसीलदार साहेब मग ह्यांचं संगनमत आहे का असा प्रश्न निर्माण केला जातो. मग वीटभट्टी चालकावर किंवा ज्यांची परवानगी नाही त्याच्यावर कारवाई कोण करणार? कलेक्टर साहेब. आणि तहसीलदार साहेबांचं आता असं म्हणणं आहे की प्रदूषण महामंडळाची त्यांनी कारवाई केली, पण प्रदूषण महामंडळाचं राजपत्र किंवा त्यांची लेटर काही सगळे दिले आहेत, ते सगळ्या लेटरमध्ये असं लिहून दिलेलं आहे की तहसीलदार साहेबांना किंवा कलेक्टर साहेबांना आदेश आहे कारवाई करायचा, मग त्यांनी कारवाई का करत नाहीत हा मला प्रश्न निर्माण झाला. मग ह्याच्यावर कारवाई कधी होणार? आत्तापर्यंत त्यांनी कुठलीही परवानगी घेतली नाही. शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान होत आहे, प्रदूषणात मोठी वाढ होत आहे, तरी तहसीलदार साहेब गप्प का? हा माझा मोठा प्रश्न आहे. माझी एवढीच मागणी आहे की त्यांनी जर ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई नाही केली तर मी 26 जानेवारी दिवशी आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन किंवा आत्मदहनसारखं आंदोलन करण्याची आमची मानसिकता आहे. तर आम्ही एवढीच आमची मागणी आहे की तहसीलदार साहेब यांची वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करण्यात यावी आणि तात्काळ वीटभट्टी सील करण्यात यावी आणि त्यात तर तहसीलदार साहेब जर स्वतः दोषी सापडले तर त्यांच्यावर तात्काळ निलंबनात करण्यात यावी ही मागणी आहे.